जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये, जीवनामध्ये कधीही उदास होऊ नका. समर्थ म्हणतात की चढ उतारा संसारात तर राहणारच आहे, सुख दुःख तर येतच राहणार आहे, संकट तर एक झालं की एक येणारच आहेत. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जीवनामध्ये कधीही उदास होऊ नका असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की त्या लोकांसाठी काहीतरी करून दाखवा. समर्थ म्हणतात की त्या लोकांसाठी काहीतरी करून दाखवा ज्या लोकांनी तुमचा अपमान केला आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. त्या लोकांसाठी काहीतरी करून दाखवा की ज्या लोकांनी तुमचा पान उतारा केलेला आहे, तुम्हाला घालून पाडून बोललेला आहे, तुमचा पदोपदी अपमान केलेला आहे आणि तुम्हाला नेहमी कमी लेखलेला आहे, त्या लोकांसाठी काहीतरी करून दाखवा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की स्वतःला वचन द्या. म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःला वचन द्या आणि त्या व्यक्तींसाठी करा ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलेलं आहे आणि आपली करंगोळी धरून त्यांनी आपल्याला चालायला शिकवलं आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की स्वतःला वचन द्या, त्या व्यक्तींसाठी काहीतरी करा की ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलेलं आहे आणि आपली करंगोळी धरून आपल्याला त्यांनी चालायला शिकवलेलं आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की स्वतःला नेहमी वचन द्या. जेवढा विचार करता त्यापेक्षाही जास्त प्रयत्न करा. जेवढा विचार करण्याला तुमची ऊर्जा खर्च करताय तेवढाच प्रयत्न करण्याला तुमची ऊर्जा खर्च करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि हिंमत कधीही तुटू देऊ नका, हार कधीही मानू नका, नेहमी नेहमी हिमतीने काम करा, धाडसाने काम करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जे काम करण्याची आवश्यकता आहे त्या कामामध्ये आवड निर्माण करा. जे काम करण्याची आपल्याला आवश्यकता आहे त्या कामामध्ये आपल्याला आवड निर्माण केली पाहिजे आणि ते काम मनापासून आपल्याला करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि आवड असेल तर कोणतंही काम आपण उत्तमरित्या करू असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस रात्री 2 वाजता बाळ हे रडत उठतं, ज्यावेळेस रात्री 2 वाजता 6 महिन्याचं बाळ हे रडत उठतं त्यावेळेस आईलाही झोप आलेली असते. आई बाळ रडतंय म्हणून झोपत नाही, ती आई पण लगेचच उठती, त्या बाळाला लगेचच दूध वगैरे काय हवं असेल तर देते आणि परत त्याला झोपवती. बघा म्हणले म्हणजे त्या आईची जबाबदारी असते, कर्तव्य असतं, म्हणून ती आई रात्री 2 वाजता जागून त्या बाळाला झोपवते आणि जरी उठला असेल तर त्याला झोपवण्याचा प्रयत्न करते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की <clears throat> जे काम करण्याची आवश्यकता आहे त्या कामामध्ये आवड निर्माण करा आणि ते काम मनापासून करा. ते काम तुम्हाला आवडलेलं असेल किंवा नसेल तरीही ते काम उत्तमच करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की नेहमी सकारात्मक विचार करा, नेहमी सकारात्मक विचार करा आणि <clears throat> मनाला नेहमी सकारात्मक ऊर्जाने भरून टाका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपल्याला 83,00,999 या योनीतून आपल्याला मनुष्य जन्म मिळाला आहे, तर त्या मनुष्य जन्माचा आपल्याला सार्थक करता आलं पाहिजे. परमेश्वराने कोणत्या तरी उद्देशाने आपल्याला मनुष्य जन्म दिला आहे, तर तो मनुष्य जन्म आपल्याला सार्थक करता आलं पाहिजे आणि काहीतरी या जीवनामध्ये येऊन करून आपल्याला दाखवता आलं पाहिजे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की मरावे परी कीर्ती रूपे उरावे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की मनामध्ये कोणताही प्रकारचा संशय ठेवू नका, जे काम करायचं आहे ते अत्यंत मनापासून करा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की आपला <clears throat> जो मनुष्य जन्म मिळाला आहे, परमेश्वराने सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ रचना आखूनच हा जन्म आपल्याला दिलेला आहे. परमेश्वराने सर्वश्रेष्ठ रचना आखूनच हा मनुष्याचा जन्म आपल्याला दिलेला आहे. बघा म्हणले, जे काही प्राणी आणि जे काही पशुपक्षी आहेत त्यांना जर एखादी गोष्ट करायची असेल किंवा त्यांना जर त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्यांना करता येतं का? पण मनुष्याला मात्र बुद्धी आहे, मनुष्याला मात्र हातपाय आहेत, मनुष्य कोठे कोठे पाहिजे तेथे जाऊन आपलं अस्तित्व निर्माण करू शकतो आणि आपल्या बुद्धीच्या जोरावर काहीही करू शकतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की परमेश्वराने परब्रह्माने सर्वश्रेष्ठ रचना करूनच मनुष्याला जन्माला घातलेला आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की नेहमी सकारात्मक विचार करा, प्रयत्न एवढे करा आणि स्वतःला सिद्ध करून दाखवा, प्रयत्न एवढे करा आणि स्वतःला सिद्ध करून दाखवा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ आपल्याला एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये राजाने स्पर्धा ठेवली होती. एका गावामध्ये राजाने स्पर्धा ठेवली होती आणि त्या स्पर्धेमध्ये राजाने अट घातली होती की जे कोणी या मोठी म्हैस होती, जे कोणी त्या म्हैसीला उचलून पूर्ण राजवाडा एक फेरी मारेल, त्या म्हशीला घेऊन पूर्ण राजवाड्यामध्ये मधून एक फेरी मारेल, त्याला राजा 100 सोन्याच्या मोहरा देणार होत्या. अशी स्पर्धा राजाने ठेवली होती. त्यावेळेस गावातले सर्व काही लोक त्या त्या सोन्याच्या मोहराच्या आशेने सगळे काही लोकांनी प्रयत्न केले. म्हैस खूप मोठी होती आणि वजनालाही खूप होती. बरेच लोकांनी प्रयत्न केले, कोण कोण पडलं तर कोणाचं हाड मोडलं, काही ना काहीतरी सारखं चालूच झालं, पण एकालाही ती म्हैस उचलता आली नाही. मग मात्र शेवटी एक गावातला पैलवान आला आणि त्यानेही प्रयत्न केला, पण त्यालाही ती म्हैस तोही उचलू शकला नाही. त्यावेळेस मात्र तो राजाकडे गेला आणि राजाला म्हणाला, राजाला तो पैलवान म्हणाला, मला फक्त 2.5 वर्षाचा कालावधी द्या, मला फक्त 2.5 वर्षाचा कालावधी द्या आणि ही म्हैस मी उचलून पूर्णपणे राजवाड्याला पूर्णपणे फेरी मारून ही स्पर्धा मी जिंकून दाखवेल. मला फक्त 2.5 वर्षाचा तुम्ही कालावधी द्या. आणि त्यावेळेस राजा म्हणाला, ठीक आहे. आणि त्या पैलवानने त्या म्हशीचं पिल्लू होतं, ते म्हशीचं पिल्लू तो पैलवान म्हणाला, हे म्हशीचं पिल्लू मी माझ्या घरी घेऊन जातोय. 2.5 वर्षाने हे म्हशीचं पिल्लू त्याच्या आईसारखंच वजनाने मोठं होईल आणि त्यावेळेस हीच म्हैस मी घेऊन इथे येईल आणि तुमच्या समोर हिला मी पाठीवर घेऊन पूर्ण राजवाडा मी पूर्णपणे फेरी मारेल. मग मात्र राजा म्हणाला, ठीक आहे. आणि मग मात्र तो पैलवान त्या म्हशीच्या पिल्लूला घेऊन आपल्या घरी गेलं. पैलवानाने नित्य नियमाने प्रयत्न चालू ठेवले. जो काही म्हशीच्या पिल्लूला खायला लागते ते रोज टाकत होता आणि रोजचे त्याचे प्रयत्नही चालू होते. रोज तो त्या म्हशीच्या पिल्लूला घेऊन आपल्या घराभोवती 4-5 फेऱ्या मारत होता. असं करत करत त्याने एक दिवसही म्हशीच्या पिल्लूला घेतलं नाही असं झालं नाही. थोडे थोडे प्रयत्न सतत सतत त्याचे चालू होते. ती जसं म्हशीचं पिल्लू मोठं मोठं होत झालं तस तसं पैलवानानेही आपला आहारही घ्यायचं ठरवलं. तस तसा तो आहारही उत्तमाचा घेऊ लागला. आणि मग मात्र त्याने एक दिवस असा सोडला नाही की त्या म्हशीच्या पिल्लूला उचललं नाही, असा एकही दिवस गेला नाही. असं करत करत 2.5 वर्ष त्याने प्रयत्न केले आणि मग मात्र त्याच्या प्रयत्नाला यश आलं. आणि 2.5 वर्षाने बरोबर तो राजवाड्यामध्ये गेला आणि राजाला म्हणाला, राजेसाहेब, मी जे काही तुम्हाला 2.5 वर्षाचा कालावधी सांगितला होता तो पूर्णपणे 2.5 वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. आणि आता हे मी जे तुमच्याकडून मी म्हशीचं पिल्लू घेऊन गेलो होतं तर आता मोठं झालेलं आहे. त्याच्या आईसारखेच त्याचं वजनही वाढलेलं आहे. आणि हे आता हे जे म्हशीचं पिल्लू मी घेऊन गेलो होतं ते आता मोठी म्हैसच झालेली आहे. आता हिला मी घेऊन तुमच्या राजवाड्याला पूर्णपणे फेरी मारतो. त्यावेळेस मात्र राजाला आश्चर्य वाटलं. राजाला वाटलं की ह्याच्याकडून काही होणार नाही, पण त्याने 2.5 वर्षाचा कालावधी दिला होता. 2.5 वर्ष त्याने सातत्याने प्रयत्न केले होते. एकही दिवस असा गेला नव्हता की त्याने ते म्हशीचं पिल्लू घेऊन आपल्या घराभोवती 5-6 फेऱ्या मारल्या नाहीत, असं एकही दिवस गेला नाही. रोज तो म्हशीचं पिल्लू आपल्या पाठीवर घेत होता आणि आपल्या घरासमोर 4-5 फेऱ्या मारत होता. आणि एवढे त्यांनी प्रयत्न केले, एवढं सातत्य ठेवलं, एवढं जिद्द होती, एवढा स्वतःवर विश्वास होता, स्वतःला वचन दिलं होतं. आणि मग मात्र त्या कामामध्ये त्याला यश कीर्ती आली आणि त्याने मात्र राजाच्या समोर त्या म्हशीला आपल्या पाठीवर घेतलं आणि पूर्णपणे राजवाडा एक फेरी मारून त्याने राजाला दाखवली. आणि मग मात्र गावकरी लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि मग मात्र राजालाही आश्चर्य वाटलं आणि राजाला वाटलं ही अशक्य गोष्ट आहे, पण त्या पैलवानाने मात्र ती गोष्ट शक्य करून दाखवली. आणि मग मात्र राजाने आपल्याकडचे जे काही ठरलं होतं ते 100 सोन्याच्या मोहऱ्या त्या पैलवानाला दिलं आणि पैलवानाचा त्या गावामध्ये जय जयकार झाला. त्याची मिरवणूक काढण्यात आली, कारण त्याने 2.5 वर्षाचा कालावधीमध्ये एवढं प्रयत्न केले होते की त्याला त्या कामामध्ये यश कीर्ती आली आणि त्याचं सर्वत्र कौतुक होऊ लागलं. पण बघा म्हणले समर्थ, आपल्याला या बोधातून हे शिकायला मिळतं की जीवनामध्ये उदास कधीही होऊ नका. आपलाही एक ना एक दिवस येतो, म्हणून तो दिवस येण्यासाठी सातत्याने प्रयत्न करा. जे काही आपण नियोजन केलेलं आहे, जे कामामध्ये आपली आवड आहे, ज्या कामामध्ये आपल्याला यश कमवायचं आहे त्या कामामध्ये सातत्याने प्रयत्न करा, सातत्य ठेवा, जिद्द ठेवा. त्या कामामध्ये तुम्हाला यश, कीर्ती, प्रताप, महिमा नक्कीच येईल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.